आता मी तुम्हाला या किल्ल्याची गोष्ट सांगते. पूर्वी एक बादशाह होता, त्याचं नाव होतं बहादूर खान आणि त्याच्यावरून या किल्ल्याला नाव पडले बहादुरगड. आणि त्यांनी आले होते आणि मग शिवाजी महाराजांना तर त्यांच्याकडे खूप मावळे होते, त्यांना मग पैसे हवे होते घोडे घ्यायला, स्वराज्य तयार करण्यासाठी. मग त्यांनी काय केलं, त्यांनी एक प्लॅन बनवला आणि मग त्या प्लॅननुसार काय केलं, सात हजार सात हजार मावळे त्यांनी आणले इकडे. अटॅक करायला दोन हजार मावळे पुढून आले आणि त्यांनी काय आयडिया केली, पाच हजार मावळे जे होते ते लपून बसले होते आणि मग जे दोन हजार मावळे पुढून आले होते अटॅक करायला या किल्ल्यावरती, तर ते तसेच पळायला लागले, मागे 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 पळायला लागले तिकडं जंगलाच्या साईडला. आणि मग त्या सगळ्या मुघल सैन्याला वाटलं, त्या बहादूर खानच्या सैनिकांना वाटलं की का बरं हे पळतात ते, चला आता हे पळायला लागले, आपण त्यांना मारूया आणि त्यांच्या बरोबर लढाई करूया.